नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एकदम पौष्टिक मोड आलेल्या मुगाचं सूप तयार कसं करायचं ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपं आहे आणि मोड आलेल्या मुगापासून हे सूप मी तयार केलेलं आहे, त्यामुळे ते दुप्पट पौष्टिक आहे. कारण मोड आलेल्या मुगापासून 30% प्रोटीन वाढलेलं असतं. तर त्यासाठी कधीही मुगाचे पदार्थ किंवा मटकीचे पदार्थ करताना त्या मुगाला किंवा त्या मटकीला मोड आणून घ्यावेत आणि नंतर तो पदार्थ करावा. त्यामुळे आज मी मोड आलेल्या मुगापासून सूप कसं तयार करायचं ते तुम्हाला दाखवणार आहे. करायचे अगदी सोपं आहे, अगदी 10 मिनिटात तुम्ही हे सूप तयार करू शकता. चवीला मस्त लागतं, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खायला आवडेल असं हे सूप तयार होतं. एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मुगाचं सूप करण्यासाठी इथे मी एक वाटी मूग घेतलेले आहेत. तर इथे माझ्याकडे हिरवे पिवळे मिक्स मूग होते म्हणून मी असेच मिक्स मूग घेतलेला आहे. तुमच्याकडे फक्त हिरवे असतील तर वापरू शकता किंवा पिवळे असतील तर वापरू शकता. मूग हे दोन प्रकारचे असतात, हिरवे आणि पिवळे. तुम्ही कोणतेही वापरले तरी चालेल. तर मूग मोड आणण्यासाठी काय करायचं, थोडंसं गरम पाणी करायचं, थोडंसं कोमट करायचं, त्यामध्ये मूग भिजत घालायचे. 5 ते 6 तास मूग छान भिजवून घ्यायचे आणि नंतर ते पाण्यातून बाहेर काढायचे. परत एकदा ते स्वच्छ धुवून घ्यायचे दुसऱ्या पाण्याने आणि एका सुती कपड्यामध्ये रात्रभर बांधून ठेवायचे. म्हणजे असे छान मुगाला मोड येतात. जसे आपण मटकीला मोड आणण्यासाठी करतो अगदी त्याच पद्धतीने या मुगाला सुद्धा मोड आणून घ्यायचे आहेत. कारण मुगाला जर तुम्ही मोड आणून घेतले तर त्याची जी पौष्टिकता आहे ती 30% वाढते. त्यामुळे शक्यतो मूग हे मोड आणूनच खावेत. आणि थोडंसं आपल्याला तेल लागणार आहे. इथे 4 ते 5 लसूण पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. अर्धा चमचा जिरं, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, चिमूटभर हिंग घेतलेला आहे. एक हिरवी मिरची त्याचे तुकडे करून घेतलेत आणि 2 ते 3 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपल्याला ही मटकी शिजवून घ्यायची आहे. एका कुकरमध्ये मुगाच्या तिप्पट पाणी घालायचं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. एक वाटी मूग असतील तर 3 वाट्या एवढं पाणी घालायचं. पाणी थोडंसं कोमट झालं की आता यामध्ये आपल्याला हे मूग घालून घ्यायचे आहेत. मीठ अगोदर घातल्यामुळे या मुगांना चव खूप छान येते आणि हळदीमुळे रंग खूप छान येतो, त्यासाठी यामध्ये शिजतानाच हळद आणि मीठ घालायचं आहे. आता याला झाकण लावून याच्या 1-2 शिट्ट्या करून घेऊयात. हे मूग आपल्याला खूप जास्त शिजवायचे नाहीत, फक्त 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
मूग शिजल्यानंतर मूग वेगळे आणि पाण्याचा जो स्टॉक असतो तो वेगळा मी करून घेतलेला आहे. आता इथे मी फोडणीसाठी एक कढई ठेवलेली आहे. यामध्ये अगदी चमचाभर आपण तेल घालूयात. फोडणीपुरतंच आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. आता सुरुवातीला आपण यामध्ये लसूण घालूया, कारण लसूण अगोदर तळून घेऊयात आणि नंतर यामध्ये जिरं घालायचं आहे, कारण जिरं लगेच करपतं. त्यासाठी मी इथे लसूण अगोदर घातलेला आहे. थोडासा लसूण परतून घेऊया. लसूण थोडासा परतला की यामध्ये आपण जिरं घालूयात. त्याचबरोबर हिरवी मिरचीचे तुकडे घालूयात. हिरवी मिरचीचे तुकडे ऑप्शनल आहेत, तुम्हाला जर लहान मुलांसाठी बनवायचं असेल तर तुम्ही नाही घातलं तरीही चालेल. लसूण छान असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे त्याची चव या सूपमध्ये खूप मस्त उतरते. कढीपत्त्याची 2 ते 3 पाने, थोडासा हिंग घालूया आणि कोथिंबीर घालूया. हे मिक्स करून घेऊया. मस्त अशी इथे आपली फोडणी तयार झालेली आहे. तर यामध्ये आता सुरुवातीला आपल्याला थोडेसे मूग घालायचे आहेत. तर यातले अर्धे मूग मी घालून घेते, कारण हे अर्धे मूग जे आहेत ते आपण अख्खे वापरणार आहोत आणि यामध्ये जे मूग घातलेत हे आपण थोडेसे मॅशरने मॅश करून घेणार आहोत. चमचा बाजूला काढून घेऊया. हे मूग आपल्याला खूप जास्तही बारीक करायचे नाहीत, फक्त हे फोडून घ्यायचे आहेत. तुम्ही यातले अर्धे मूग थोडेसे मिक्सरवरती फिरवून घेतले तरी सुद्धा चालेल, कारण आपण हे सूप करतो त्यामुळे खूप जास्त बारीक करायचं नाही. खूप जास्त बारीक केलं तर सूप खूप घट्ट होईल आणि घट्ट सूप प्यायला बरोबर लागत नाही. सूप हे पातळच असलं पाहिजे. मस्त तुम्ही पाहू शकता इथे आपले हे मूग छान फुटलेले आहेत. यामध्ये आता आपण हे पाणी घालूयात किंवा मूग शिजवून घेतलेले हे सूप घालूयात. मस्त. आणि यामध्ये आता आपण हे अख्खे मूग सुद्धा घालून घेऊयात. हे मिक्स करून घेऊया आणि याला एक छान 2 मिनिटे उकळून घेऊयात. परत 2 मिनिटे हे सूप मी शिजवून घेतलेलं आहे. याला हलकासा दाटसरपणा आलेला आहे. आपण हे मूग जेव्हा मॅश करून घेतो त्यावेळेस याला हलकासा दाटसरपणा येतो. तुम्ही पाहू शकताय मस्त असं सूप आपलं तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूयात.
खूप सारे पौष्टिक घटक असणारे चविष्ट मुगाचं सूप आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकताय, करायला अगदी सोपं आहे. पावसाळा किंवा हिवाळ्यामध्ये आवर्जून हे सूप पिलं जातं, कारण यामुळे आपल्या शरीराला ऊर्जा मिळते, प्रतिकारशक्ती मिळते आणि हे सूप आहे ते तृप्ती देतं. म्हणजेच हे सूप वाटीभर जर पिलं तर पोट भरल्यासारखं वाटतं, त्यामुळे मन तृप्त होतं आणि भूकसुद्धा जास्त लागत नाही. तुम्ही डाएटसाठी सुद्धा हे सूप पिऊ शकता. एकदम मस्त प्रोटीनयुक्त हे सूप आपलं तयार होतं. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत, वृद्ध लोकांपर्यंत हे सूप तुम्ही पिऊ शकता. एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.